लाईव्ह चॅटवर स्वागत आहे तुमचं सर्वांचं. ज्ञानेश्वर दादा, हॅलो हॅलो, बोला, कसे आहे तुम्ही? श्रीकांत दादा, कसे आहे तुम्ही?
कसे आहे तुम्ही? केलं का जेवण दुपारचं? हाय दीदी, सपोर्ट करा ना दीदी. हो का? बरं बरं, करेल ना. अमित पवार म्हणतात हाय बोला. तुम्ही खूप हाय बोला. मला इंग्लिश येत नाही. ओके. संजय म्हणतात नमस्कार मॅडम. बोला नमस्कार. हां ललिताताई, जय भीम, जय भीम. कसे आहे तुम्ही? शिवाजी दादा म्हणतात हाय बोला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुमचं. जय भीम तुम्हाला सुद्धा. जय भीम बाळा. राम राम बोला भैया. नमस्ते ताईसाहेब, नमस्ते. संजय लोणे. मी ना नांदेडहून बोलत आहे.
व्हायली कशामुळे व्हायली? बोला हाय.
आपण लाईव्ह
धर बरं शांती ना पाणी. व्हिडिओ खूप छान असतात तुमचे. हो का? बरं बरं. लाईक करी जा सर्वांनी. ते का ही ही सचिन बाळा. मामा नाही तर दुसरे मामा बक्कळ आहेत की. मामाला काय कमी नाही इथं. हलू नको. अभिजित हाय बोला. थोडीशी गोळी घेते हं. मी ना नांदेडहून बोलत आहे आणि संतोष दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा, कसे आहेत? मी छान आहे संतोष दादा, तुम्ही कसे आहेत? मी एकदम छान आहे बरं. मला इंग्लिश काही येत नाही. हाय बोला हाय. तनुज म्हणतात नमस्कार. नमस्कार. वहिनी तुम्ही कसे आहे? मी पण मजेत आहे. हो का? बरं बरं. मी छान आहे. तुम्ही कसे आहे सांगा. जेवण झालं का तुमचं? हो, आत्ताच केलं बरं जेवण. तुमचं झालं का जेवण? हॅलो मॅडम, how बोला.
हो, मी छान आहे. तू कसं आहेस बाळा? संतू दादा म्हणतात हो, बरं बरं संतू दादा. दीक्षा दीक्षा. तुम्ही कशा आहेत? मी छान आहे बरं. एवढे उशिरा जेवता का तुम्ही? हो, मी आत्ताच केले जेवण आणि लाईव्ह घेतली. आज मला खूप उशीर झाला बरं जेवायला. I like your Hindi. हो का? हां, नवनाथ म्हणतात हाय. बोला नवनाथ दादा. फोन आला का तुम्हाला? हो हो, <laughs> फोन आला होता. हो. विलास दादा नमस्कार, हाय बोला. आज काय नाही, अर्धी घंटाच घेणार आहे, अर्धा घंटाच लाईव्ह, जास्त नाही घेणार मी. One thing very beautiful English and blouse. अरे बापरे. तुमची भाषा खूप छान आहे, मला खूप आवडती. हो का? बरं बरं संतोष दादा धन्यवाद बरं. हां, सुनील आले. हाय बोला सुनील, कसे आहे तुम्ही? कसे आहेस तू? मी विला दादा छान आहे बरं. माझी आईसारखं मोठं कुंकू आहे तुमचं. माझी आई खूप आली आहे जीव. हो का? बरं बरं, सॉरी हा. काय म्हणतायत? हाय काकू, बोला की. बोल बाळा, तू जेवण केलास का? मनीषाताई हाय, नमस्कार बोला. ना तू काय कर जा मग वरी जा. So nice your smile and हो का? हो, धन्यवाद. हाय, कुठून बोलत आहे ताई? मी नांदेडहून बोलत आहे. क्रांतिकारी जय भीम. संतो दादा, क्रांतिकारी जय भीम. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार दी. ओ आरतीताई, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. कसे आहे तुम्ही?
चहा झाला का संतोष दादा? नाही, मी आत्ता जेवण केलं आहे आणि चहाचा काय आता मूड नाही माझा. हाय काकू, जेवण जेवण केलं का? हो, जेवण केलं बरं आत्ताच मी. हो काकू, बरं बरं. कसं आहेस मग? अच्छा, मिस्टर हो का? बाकी काय चालले? मजेत आहात का? हो हो संतोष दादा, आम्ही मजेत आहे. तुम्ही सांगा कसे आहे? एकदम मस्त ना? आरतीताई नमस्कार करताय मनीषा. लाईक डन, ओके, धन्यवाद. लाईक केला आहे, धन्यवाद संतोष दादा. आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे बरं माझ्या लाईव्हवर, नव्याचं बी आणि जुन्याचं सुद्धा. मनीषाताई, तुझी आज लाईव्ह नव्हती का दुपारी? होती ना मनीषाताईची लाईव्ह. जय भीम संतोष दादा, जय भीम. नमस्कार ताई, कसे आहे तुम्ही? प्रतीक दादा, मी एकदम छान आहे. तुम्ही सांगा कसे आहेत? दुपारचं जेवण केलं का तुम्ही? हाय बोला. झाली ना आरती ताई, आत्ता संपली. मनीषा म्हणते. कुठं आहे तुम्ही ताई? मी ना माझ्या घरीच आहे. <laughs> हाय बोला. हाय, मी खूप छान आहे मायाताई, तुम्ही कसे आहेत? मी ना एकदम छान आहे आरतीताई. तुमचं सांगा, जेवण झालं का तुमचं? मनीषा, छोटी मनीषा माझी, जेवण झालं का? मायाताई, चहा पाणी झाला का? नाही, आत्ता जेवण केलंय मी. <laughs> सकाळचं जेवण आत्ता केलं बरं. <laughs> ताई तुम्ही दिसायला अरे बापरे खूप सुंदर आहात. हो का? नाही बरं दादा, काय बोलाय तुम्हाला. अरे बापरे, जेवण झालं का सांगा, तुम्ही कसे आहे सांगा. आरती ताई, तुझं झालं का चहा पाणी? मनीषा म्हणते आहे. किती वाजता होती मनीषा ताई? मी 2:15ला पहिले, मला दिसली नाही. असं का? मला वाटते होती, काय माहीत नाही. विजय म्हणतात कुठून आहेत विजय? तुम्ही आले होते ना, मला असं वाटतंय बरं. काय बोला, गाव कोणते आहे? मी नांदेडहून बोलत आहे. रिया म्हणती जय भीम माऊ. जय भीम बाळा, कशी आहेस तू? नरवाडे ताई कुठून बोलताय? जय भीम, जय नाही, जय महाराष्ट्र. विलास दादा, मी ना नांदेडहून बोलत आहे बरं का. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? नाही, होता इतके वेळस, इतके वेळ होता ना, आता नाही. आता ऊन पडे थोडं बरं, जास्त नाही. झालं का जेवण? हो ग बाळा, जेवण झालं आत्ताच माझं. तुझं झालं का जेवण? काकू तुम्ही कुठे राहता? मी नांदेडला राहते बरं. हाय बोला. हाय ताई, लाईव्ह दुबई. बापरे, हो का? असं आहे का? मला तेवढं येत नाही. 2:30 वाजता चालू केली होती ताई, 3ला संपली.
विनायक म्हणतात नमस्कार ताई, आवाज येत नाही हो का? बरं बरं बाळा, काय माहीत नाही बरं. मी तर आवाज बरं म्हणूनच मला भेटली नाही. बापरे मायाताई, एवढ्या लेट जेवण? हो, आज उशीर झाला बरं मला, नाही तर नसतं माझं इतके वेळ. मी 11, 11:30ला जेवते बरं. नितीन म्हणताय जय भीम. बोला जय भीम. बरी आहे हो का? <laughs> अरे बाप, इतकं हसायचं होतं का? हाय. हो आरती ताई, म्हणून दिसले नसेल. हो बरं आहे. हो झाले जेवण. हो का? बरं बरं. लाईक केले मी तुम्हाला बघा ताई. धन्यवाद प्रदीप दादा बरं. आणि स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. ताई जेवायला खूप उशीर केला. हो, आज झालाच उशीर. <laughs> माया ताई माझी लाईव्हला होत्या ना तुम्ही? बाप्पा आठवण पण नाही ताई. <laughs> देव रे देवा, कसं होईल माझ्या बहिणीचं? <laughs> माझं नाही राहत डोक्यामध्ये एखाद्या वेळेस ना. मी मुंबईकर आहे. हो का? हा, मला ना लक्षात राहत नाही. मी येईल उद्या लग्नाला. हो का ललिता ताई? बरं बरं, या बरं. मी मुंबईचा नाही, मी मुंबईचा आहे पण तुला. हो का? बरं बरं, काय हरकत नाही. जेवण झालं का राज? हो जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? लाईक केले आहे मायाताई, आरतीताई, धन्यवाद बरं. <laughs> जेवण झाले का? हो हो, जेवण झालं माझं. राकेश दादा, राकेशच नाव आहे ना? काही नाही आरतीताई, चालू आहे लाईव्हची ड्युटी. <laughs> हो ना. बिन नाही बिन काय म्हणतात गडे, मला ते येणं झाले आता. <laughs> का म्हणून ताई खूप छान लागे राहो. <laughs> नमस्कार ताई साहेब, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. तुम्ही मला भेटशाल का ललिता ताई? 7 लाईक केले आहे. हो का? धन्यवाद. 7 लाईक केले आहे, 7 लाईक केले आहे. ताई दाजी कुठे आहे? संतोष दादा, दाजीना कामाला गेले तर. <laughs> आरती ताई तू सांग, तुझी तब्येत वगैरे मस्त आहे ना? आरती ताई कशी आहे तुमची तब्येत सांगा मनीषाला. ताई वॉच टाईम किती झाला आहे? माझा नाही झाला बरं, आणखीन खूप राहिलाय. पात खूप राहिली माझी <laughs> लांब.
नेमकं सुरू केलं आहे मी, अर्ध्या वाटेत आले. पात लागायला अर्धी वाट बाकी आहे माझी. मी मस्त आहे, पण घराचे काम सुरू चालू आहे. हो का आरती ताई? बरं बरं. मी बघलं तुम्ही नाही दिसल्या मला मनीषाच्या लाईव्हला. हाय DJ Akash job करतो, पण मी मुंबईचे आहे. हो का? बरं बरं, स्वागत आहे बरं तुमचं बी. काय झालंय सुरू आता बिमारी. विशाल दादा म्हणतात हाय बोला. लग्नाची पत्रिका आली असे ना? कुठं आहे लग्न तुमचं सांगा. कोण्या नगरला आहे, कोण्या मंगल कार्यात आहे? आणि मला पत्रिका नाही आली बरं. <laughs> कट. पाऊस आहे का? नाही नाही सचिन, आमच्या इकडं नाही हो पाऊस. ओ my God. बरे आरती ताई. <laughs> अरे बापरे, काय झालं तुमचं? मला नाव सांगा. माझं नाव माया आहे. माया. हो का? बरं बरं, आल्याबद्दल खूप खूप स्वागत आहे बरं. मला झालं हे सुरुवात आहे. जय शिवराय दीदी बोला. आदित्य बोला. चहा पाणी वगैरे झालं काय नाही? नाही बाळा, जेवण आताच केलंय बरं. तुम्ही कुठे राहता? संदीप दादा म्हणता मी नांदेडला राहते बरं दादा. कशामुळं व्हाय? पत्रिका बघून सांगतो ताई तुम्हाला. हो हो, नक्की सांगा. हाय ताई, वैभव म्हणताय. हाय बोल बाळा, कसा आहेस? इथंच आहे की.
ठीक आहे की. ठीक आहे.
ती नरम आहे पाठीला.
माझ्याकडे पाहिजे काय?
हम्म. श्वास थांबले का पूर्ण? तुम्ही कसे आहेत? मी छान आहे बरं. तुम्ही सांगा कसे आहे वैभव?
तब्येत बरी नाही का ताई? तुझा चेहरा वाटतो. हो, मला एकदमच ना त्रास व्हायला आहे मला. श्वास घ्यायला आणखीन त्रास व्हायला, बरं वाटणार झाले मला एकदमच. हो, नाही, मला बरंच वाटणार, बंदच करा वाटायली आता. मात्र आता थोडंसं दोन शब्द बोलते. एक मिनिट. 23 लाईक. श्वासच निघणं झाले आता.